नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून टाकतोय अगदी सोप्या पद्धतीने आणि वाफेवर अशी डब्यासाठी गवारीची भाजी. तर इथं बघा तुम्ही पावशेर गवार आहे, आपण पाव किलो गवार आहे ती छान अशी निवडून घेतली, एकदम छान कवळी कवळी ताजी गवार घेतलेली आहे आपण. तर इथं 250 ग्राम आपली ही गवार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे त्याच्यासाठी कांदा एक मीडियम साईजचा इथं बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आपण. आपल्याला थोडी कोथिंबीर लागणार आहे, शेंगदाण्याचा कूट लागणार आहे आपल्याला. शेंगदाणे असे खरपूस भाजून त्याचा कूट करून घेतलाय जाडसर असा. त्यानंतर इथं लसूण लागणार आहे थोडा, तर इथं 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलेल्या आहेत. हिंग लागणार आहे थोडासा आपल्याला. त्यानंतर इथं आपल्याला कांदा मसाला 2 चमचे घेतलाय, लाल तिखट 1 चमचा घेतलाय, हळद पाव चमचा घेतली, अर्धा चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय, अर्धा चमचा इथं आपण धना पावडर घेतली, चवीनुसार मीठ घेतले, आपल्याला तेल लागणार आहे आणि थोडंसं जिरं लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही कढई तापायला ठेवली आपण. कढईमध्ये साधारण तेलाची 1 ते 1.5 पळी आपण तेल टाकलेले आहे. तेल छान तापते आपलं आता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी लालसर असा लसूण झाला की त्यामध्ये आपण थोडं जिरं टाकून घेऊया. त्यानंतर हिंग पावडर टाकून घेतली आपण. आता त्यावर आपण बारीक चिरलेला कांदा टाकून छान असं 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनिटं बघा इथं कांदा आपला परतलाय. त्यानंतर चिरलेला आपण टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो कांदा दोन्ही पण आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही टोमॅटो आणि कांदा छान आपला परतलाय. आता व्यवस्थित असा टोमॅटो कांदा मऊसूत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता छान असा एकसारखा हलवून आपण कांदा टोमॅटो तो परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपली हळद टाकून घेतली. हळद टाकून आपल्याला चांगलं पुन्हा एकदा हलवून त्यामध्ये आपण निवडून घेतलेली गवार ह्याच्यामध्ये टाकून देते. वरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण. आता आपल्याला जी हळद आणि कांदा टोमॅटो टाकलेले त्यावरच आपल्याला हे गवार आहे ती चांगली परतून घ्यायची. तर सगळं आता मिक्स झालेलं आहे छान. त्यावर आपण झाकण टाकूया. साधारण 2 ते 3 मिनिटं आपण झाकण टाकून वाफेवर हे गवार जरा थोडी अर्धवट शिजवून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता बऱ्यापैकी आपली गवार आहे ती 3 मिनिटातच छान शिजली, कारण आपली गवार एकदम कवळी लुसलुशीत होती. त्यानंतर आता ह्याच्यावर मसाले टाकू आपण. धना पावडर टाकून घेतली, त्यानंतर कांदा मसाला टाकलाय आपण.
लाल तिखट टाकून घेतले थोडंसं जरा. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका तुम्ही. गरम मसाला पण टाकून झाला आपला. आता सगळे मसाले आपल्या गवारीमध्ये मिक्स करून घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आपण. सगळे मसाले छान असे गवारीत आपले परतून झालेले आहेत. वरून थोडा 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकतोय आपण. त्यानंतर कोथिंबीर आणि सगळं आता साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता सगळी गवार छान अशी आपली परतून झालेली. मसाले शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित आपल्या गवारीला लागलाय. पुन्हा एकदा वरून थोडंसं मीठ टाकतोय आपण. पहिल्यांदा पण गवार परतताना थोडं मीठ टाकलं होतं. आता व्यवस्थितपणे मीठ आपण टाकलेलं आहे आणि पुन्हा याला 2 ते 3 मिनिटं झाकण टाकून छान वाफ देऊन घेतली. इथं बघू शकता तुम्ही मस्त एकदम वाफेवर अशी एक 5 ते 6 मिनिटातच छान आपली. तर इथं बघू शकता तुम्ही 7 ते 8 मिनिटांमध्ये छान आपली गवार ही मस्त झालेली. मस्त गवारीची चमचमीत अशी आपण ही डब्यासाठी भाजी बनवली. ते बघू शकता तुम्ही अगदी पाणी न टाकता आपण हिला फक्त वाफेवर बनवली. खूप भारी झाली आहे. हे बघा एकदम छान अशी वाफेवर गवार आपली शिजलेली आहे. मस्त आपली चमचमीत अशी ही गवार झालेली आहे. अगदी पाण्याचा एकही थेंब न टाकता आपण ही गवार फक्त वाफेवर बनवली. तर अशीच गवार तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.